जर्मन दाम्पत्याची देवणी तालुक्यातील पाच शाळांना भेटी, शालेय विद्यार्थ्यांना प्राणी मित्रांचे दिले धडे, त्यांनी गायले जर्मन भाषेतून गाणे. देवणी तालुक्याच्या तीन दिवसीय दौऱ्यावर असलेले जर्मनी येथील दाम्पत्यांनी सय्यदपूर, चवणहिप्परगा, तळेगाव व बोंबळी येथील जिल्हा परिषद शाळेला शनिवारी व रविवारी भेटी देऊन विद्यार्थ्यांना प्राणी मित्रांविषयी बोलके चित्र दाखवून मार्गदर्शन केले व संवाद साधला.
मी कुशावर्ता बेळे, ग्रामीण महिला विकास संस्था देवणीच्या माध्यमातून देवणी आणि उदगीर तालुक्यामध्ये महिला आणि मुलांच्या संदर्भात काम करते. आणि हे जर्मनीचे पाहुणे गेल्या दोन दिवसापासून ग्रामीण महिला विकास संस्थेच्या बरोबर आहेत. आम्ही देवणी देवणी तालुक्यातील आम्ही ज्या भागामध्ये मुलांच्या बरोबर काम करतो अशी गावं चवणहिप्परगा, सय्यदपूर, तळेगाव, बोंबळी आणि नेकनाळ अशा पाच गावामध्ये यांचे पपेट शो म्हणजे लहान मुलांच्या संदर्भात लॉयनची एक गोष्ट आहे त्यांच्याबरोबर आणि लॉयनकडं किती ताकद आहे पण तो त्या त्याच्या ताकदीचा उपयोग निरक्षर असल्यामुळं काही होत नाही. तर शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं जे आपली म्हण आहे ती म्हण या मुलांच्या माध्यमात मुलांच्या यांच्या माध्यमातून मुलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतात आणि मुलांच्यामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करण्याचं काम ही दोन्ही जोडपं गेल्या दोन दिवसापासून आपल्या देवणी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि शनिवार रविवारी सुट्टीचे दिवस असतात, पण ज्या शिक्षकांची आम्हाला साथ आहे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मानलं की आम्ही शनिवार रविवारी सुद्धा आम्ही वेळ देतो, तर खरंच मला आज बोंबळी येथील सर्व जिल्हा परिषद शिक्षकांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देते, त्यांचं अभिनंदन करते, त्यांनी आम्हाला आज वेळ देऊन.
जर्मनी येथील दाम्पत्य मिस्टर गेअर्ड व मिस हेलेन हे स्वखर्चाने गेल्या अकरा वर्षापासून भारत दौऱ्यावर येत असतात. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्याच्या पाच दिवसीय दौऱ्यावर आलेले दाम्पत्य मराठवाड्यातील लातूर व परभणी जिल्ह्यात भेटी देत आहेत. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील सय्यदपूर, चवणहिप्परगा, तळेगाव भोगेश्वर, बोंबळी येथील शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व संवाद साधला आहे. तर सोमवारी नेकनाळ येथील शाळेला भेट देऊन परभणीसाठी रवाना होणार आहेत.
Okay, it's the same to me. My husband and me like to come to India. We like this country and of course the climate, the people are very friendly, and it's very interesting for us to see how the people are living here. We like it to be here.
Okay, thank you madam.
सावित्रीबाईच्या उपकाराची कशी होऊ मी उतराई. सावित्रीबाईच्या उपकाराची कशी होऊ मी उतराई. जोडे अंगाच्या कातड्याचे शिवले तरी फिटणार नाही. जोडे अंगाच्या कातड्याचे शिवले तरी.
त्यांनी गायले जर्मन भाषेतून गाणे. बोंबडी येथील महिलांनी जर्मन दाम्पत्यांचा तिळगुळ देऊन सत्कार केला व संवाद साधला. शिवाय मराठी गाणी ऐकल्यानंतर त्यांनी जर्मनीतून गाणे गाऊन उपस्थित महिलांची मने जिंकली व सेल्फीही घेतली.
Erraten, sie fliegen vorbei wie nächtliche Schatten. Kein Mensch kann sie wissen, kein Jäger erschießen. Es bleibet dabei, die Gedanken sind frei. Und sperrt man mich ein im finsteren Kerker.
यावेळी जर्मन भाषेचे अनुवाद मराठी भाषेतून सांगण्यासाठी पुणे येथील चंदन देसाई, देवणी येथील महिला बाल विकास सेवाभावी संस्थेचे कुशावर्ता बेळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवाय यावेळी बोंबळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक R S Jadhav, R K Manulla, H N Pinate, Dnyaneshwar Sagar यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.